आनंदाची बातमी, प्रतीक्षा संपली. खरीप पीक विमा व उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होण्यास सुरुवात झालेली आहे. तसे मॅसेज शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाल्याचे आलेले आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. विधानसभेमध्ये प्रश्न गाजला होता की पीक विमा शेतकऱ्यांना केव्हा देणार होतो. त्याच्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आला होता. शेतकऱ्यांना खरीप पीक विमा आणि रब्बी पीक विमा हा वितरित करण्यासाठी शासनानं मान्यता देण्यात आली होती आणि त्याप्रमाणे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा झालेला आहे आणि किती जमा झालेला आहे ते पुढे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायचं आहे. तब्बल आता एकूण वितरित निधी आहे तेवीसशे अठ्ठावन्न पॉईंट एकावन्न लाख कोटी रुपये. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप पीक विमा दोन हजार बावीसपासून दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत खरीप रब्बी पीक विमा आणि खरीप पीक विमा हा जमा होण्यास आता सुरुवात झालेला आहे. हळूहळू राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे वर्ग होतील. आता पुढे शेतकऱ्यांना नेमकं किती पीक विमा मिळालेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांना अद्याप एकही रुपया मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना सुद्धा येत्या आठवड्यामध्ये सर्व पीक विमा हळूहळू जमा होणार आहे. स्क्रीनवरती आपण पाहू शकता, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नऊ चार दोन हजार पंचवीसपासून आपण स्क्रीनवरती पाहू शकता डेबिटीच्या माध्यमातून पंचवीस हजार सातशे तेवीस रुपये जमा करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर खालचा जो मॅसेज आहे सोळा हजार चारशे सत्तावन्न रुपये या ठिकाणी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना आजपासून पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आठवडाभरात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती टप्प्याटप्प्याने ही रक्कम जमा होणार आहे. आता प्रतीक्षा आहे ती शेतकऱ्यांना की मला पीक विमा केव्हा मिळणार, तुम्हाला सुद्धा मिळणार, तुम्हाला पीक विमा मिळणार किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पीक विमा भरलेल्याची जी पावती क्रमांक आहे तो पावती क्रमांक तुमच्याजवळ ठेवा. या वेबसाईटवरती गेल्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटसवरती तुम्हाला जावं लागणार आहे आणि इथं गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो पावती जो क्रमांक आहे तो पावती क्रमांक तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. तर चेक ॲप्लिकेशन स्टेटस उघडल्यानंतर पॉलिसी I D क्रमांक या ठिकाणी टाका, त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाका आणि चेक स्टेटसवरती क्लिक करा. या ठिकाणी अप्रुव्हल असेल आणि आत्तापर्यंत तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर पीक विमा तुमच्या खात्यावरती आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. येत्या आठवडाभरात सर्व पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.